नेदरलँड्समध्ये आता कडाक्याच्या थंडीला सुरुवात झालेली आहे आणि या कडाक्याच्या थंडीच्या दिवसांमध्ये पांघरुणाच्या बाहेर उठून कामाला लागायचं अगदी जीवावर येतं. सकाळी लवकर उठून कामाला लागलोत की दिवस पुरतो, म्हणजे ऑफिसला जाण्याआधी सगळी कामंही आटोपतात. त्यामुळे सकाळी अंग जेवढा कंटाळा आलेला आहे तेवढा झटकून पटकन उठून कामाला लागते मी. त्यामुळे साडेपाचपर्यंत आंघोळ हे ते आटपून खाली येते आणि कणिक भिजवून चपाती भाजीचा स्वयंपाक करते मुलींसाठी. थोडासा नाश्ता किंवा अंडी उकडणं हे साईड बाय साईड चालू असतं. त्यात आपल्यासाठी एक कपभर चहा उकळून घ्यायचा. सगळा स्वयंपाक होईपर्यंत चहा पिऊन सगळ्यांचे डबे भरायला घ्यायचे, सगळ्यांचे डबे भरायचे, कारण की स्कूलमध्ये मुली ब्रेड सँडविच असं काही पदार्थ घेऊन जातात, त्यांचा डब्बा वेगळा असतो आणि आमचे चपाती भाजीचे डबे वेगळे. त्यात मुलींसाठी फ्रूट्स कट करून ठेवायचे आणि मग तीन वाजता आल्यानंतर ना त्या काय खाणार त्याची सगळी तयारी करून ठेवायची. साडेसहाच्या ठोक्याला वरती येऊन मुलींना रेडी करायला सुरुवात करायची. थंडीच्या दिवसामध्ये त्यांनाही उठवलं जात नाही, त्यामुळे मग येथे आमचे पाच ते दहा मिनिट जातात आणि सकाळची वेळ इतकी धावत असते की काही विचारू नका. आणि ह्या धावत्या वेळेबरोबर आपल्यालाही तेवढ्याच वेगात धावावं लागतं. घरातील सकाळची ड्युटी संपवून मी आठ वाजता ऑफिस ड्युटीला हजर होते. सकाळी सकाळी सूर्यदेवतांचं आगमन झालेलं असतं आणि आकाशामध्ये खूप सुंदर अशा रंगछटा पसरलेल्या असतात. सकाळी येताना हे दृश्य खूप छान वाटतं आणि ते जवळच एअरपोर्ट असल्यामुळे खालून जाणारे विमानं खूप सुंदर देखावे असतात सकाळी सकाळी. मग येथे आल्यानंतर ना आठ ते पाच काम करायचं. जसं जसं दिवस पुढे जाईल तसं तसं कामाचा वेग वाढतो आणि संध्याकाळ होता होता पुन्हा आपली पावलं घराच्या दिशेने फिरतात. मग मुली घ्यायला येतात तेव्हा त्यांच्या गाडीमध्ये किलबिल चालू असते. दिवसभरात त्यांनी स्कूलमध्ये काय केलं त्या गप्पा ऐकत ऐकत घरी पोहोचते.